आपल्या आयुष्यात असे खूप सारे लोक असतात जे शब्दांनी दुखवत असतात, आपली अवहेलना करत असतात, आपल्याला कमीपणा दाखवत असतात, आपल्या शांततेचा फायदा घेत असतात. ज्या ज्यावेळी आपल्यासोबत अशा गोष्टी घडतात त्या त्यावेळी आपल्या मनात विचार येतात, यांना चांगलाच धडा शिकवायला हवा. पण इथे धडा शिकवणं म्हणजे भांडण करणे, सूड उगवणे किंवा धडा शिकवणे म्हणजे आपली किंमत दाखवणे. आज आपण याच विषयावर शांतपणे, समजूतदारपणे बोलणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, मौनाची ताकद. काही लोकांना आपल्याला त्रास देण्यात मजा येत असते. त्यांना पटकन प्रतिक्रिया देणे, तुम्हाला राग येणं हेच इथं इंधनाचं काम करत असतं. मग अशा वेळी काय करायचं? तर प्रत्येक वेळी उत्तर देऊ नका. प्रत्येक होणाऱ्या अपमानाला, कमीपणावर लगेच रिॲक्ट व्हायचं नाही, लगेच उत्तर द्यायचं नाही. प्रत्येक टोमण्याला प्रतिक्रिया द्यायची नाही. सर्वसामान्यपणे आपण काय करत असतो, कोणी जर टोमणा मारला की लगेच त्याच्याच भाषेत त्यांना उत्तर देण्याचा प्रयत्न करतो आणि यामुळे त्यात आपणच फसतो. म्हणून अशा टोमण्याला प्रतिक्रिया देण्याअगोदर शांतपणे विचार करा, याला प्रत्युत्तर देणं खरंच गरजेचं आहे का? आणि खूप वेळा आपल्या आतून नाही हेच उत्तर येणार आहे. शांत असणं, शांत राहणं म्हणजे तुम्ही दुर्बल आहात असं अजिबात नाही. कायम लक्षात ठेवा, मौन ही कमजोरी नाही, तर ती एक स्ट्रॅटेजी आहे. अशा परिस्थितीत जेव्हा आपण प्रतिक्रिया देत नाही तेव्हा समोरचाच गोंधळून जातो, कारण त्याला अपेक्षा असते आपण त्याला उत्तर द्यावं आणि आपली मानसिक हेल्थ बिघडवून घ्यावी. त्याच्या मनाच्या विरुद्ध आपण वागतो तेव्हा तोच गोंधळून जातो. हे काय झालं, हा आज इतका शांत का आहे, यानं मौन का धरलं आहे, यानं आज प्रतिउत्तर का दिलं नाही? आणि या सगळ्या विचारात तोच गोंधळून जातो. नंबर दोन, ठाम पण सभ्य शब्दात सीमा ठरवा. धडा शिकवणं म्हणजे आरडाओरडा करून भांडण करणं नाही, तर स्वतःसाठी सीमा आखणं होय. जसं एखाद्यानं ओरडून, आवाज चढवून आपल्याशी बोलत असेल तर त्याला स्पष्ट शब्दात सांगा, मला असा टोन आवडत नाही, पुन्हा माझ्याशी बोलताना व्यवस्थित बोला. एखादा व्यक्ती चुकीचं बोलत असेल तर त्याला ठामपणे म्हणा, हे असं माझ्याबद्दल बोलणं योग्य नाही. आजपर्यंत किंवा पाठीमागे जे काय माझ्याबद्दल बोललात ते ठीक आहे, पण इथून पुढे हे चालणार नाही. हे बोलताना तुम्ही शांतपणे बोला, समोरच्याच्या डोळ्यात डोळे घालून बोला. यामुळे समोरच्याला कळतं की ही व्यक्ती सहजासहजी गृहीत धरता येणार नाही आणि त्यानंतर तो व्यक्ती हा थोडं मर्यादित राहायला शिकेल. लक्षात ठेवा, सीमा आखणं म्हणजे स्वतःवर मर्यादा घालणं किंवा स्वतःला बांधिलकीत ठेवणं नाही, तर सीमा आखणं म्हणजे स्वतःला आणि स्वतःच्या मानसिक शांततेसाठी मर्यादा आखणं होय. नंबर तीन, स्वतःला बदलणं हा सगळ्यात मोठा धडा.
काही लोक आपल्याला त्रास देतात कारण आपणच सगळं काही सहन करून त्यांची ती मानसिकता तयार केलेली असते. त्यांना वाटत असतं आपण काही जरी केलं, काही जरी बोललो तर हा सहनच करणार आहे. आपण काय करत असतो, समोरच्या व्यक्तीला कोणत्याच कामासाठी, कोणत्याच गोष्टीसाठी नकार देत नसतो. त्याच्या प्रत्येक निर्णयात आपण होला हो म्हणत असतो. आपण स्वतःपेक्षा त्याला खूप प्राधान्य देत असतो. आपल्या स्वतःच्या गरजा, इच्छा मागे ठेवून त्याचा विचार अगोदर करत असतो. समोरचा काही बोलला, त्यानं आपल्याला दुखावलं तरी गप्प बसतो. म्हणजेच आपल्याला दुखावण्याची, त्रास देण्याची किल्लीच आपण त्याच्या हातात देत असतो. इथून पुढे काय करायचं? समोरच्याच्या होकाराला होकार द्यायचा नाही, होला हो म्हणायचं नाही, तर नकार द्यायला शिकायचं, नाही म्हणायला शिकायचं. आपण आपल्या गरजांना प्राधान्य द्यायचं, आपल्या इच्छा आकांक्षा जपण्याचा प्रयत्न करायचा. कोणी जर आपल्या मनाला लागेल असं बोलत असेल तर त्यांना थांबवायला शिकायचं. मला हे पुन्हा चालणार नाही असं स्पष्ट शब्दात सांगायचं. जेव्हा आपण आपल्यासाठी उभे राहतो, आपण आपल्यासाठी बदलतो, तेव्हा लोकही बदलतात. तुमचं बदलणं हाच त्यांच्यासाठी खूप मोठा धडा असतो. नंबर चार, अंतर ठेवणं हेही एक उत्तर असू शकतं. प्रत्येकाला समजवणं शक्य नसतं आणि गरजेचंही नसतं. काही लोकांना डिस्टन्स हाच मेसेज असतो. आपण काय करत असतो, प्रत्येक गोष्ट कॉल करून सांगायची, सारखं सारखं कॉल करायचा, त्या व्यक्तीच्या मागे लागायचं, हे बंद करायचं. तुम्हाला जर त्या व्यक्तीला धडा शिकवायचा असेल तर सारखं सारखं कॉल करणं बंद करा. गरजेच्या वेळी आणि कामाचेच कॉल करा. प्रत्येक गोष्ट मनमोकळेपणानं सांगणं बंद करा. संवाद मर्यादित ठेवा. आपण प्रत्येक गोष्ट, सगळं काही समोरच्याला सांगण्यासाठी उत्सुक असतो, ते कमी करा. मर्यादित आणि कामापुरताच संवाद ठेवा. गरज नसेल तेव्हा संपर्क टाळा. सारखं सारखं कॉल, मेसेज टाळा. कामापुरता आणि गरजेपुरताच संपर्क ठेवा. यामुळे काय होईल, समोरच्याला विचार पडेल, काय झालंय, याचा कॉल काय येत नाही, ना मेसेज येतोय, ना हा व्यक्ती सगळ्या गोष्टी माझ्यासोबत शेअर करतोय, काहीतरी आहे जे मला समजत नाही. आणि यामुळेच नक्कीच तो आपला विचार करायला लागेल. लक्षात ठेवा, अंतर ठेवणं म्हणजे पलायन नाही, तर ते स्वतःचं संरक्षण आहे. नंबर पाच, आपल्या प्रगतीने उत्तर द्या. सगळ्यात सुंदर धडा कोणता माहिती आहे? तर तुमचं स्थिर, आनंदी आणि यशस्वी असणं. जेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यात आनंदी असता, स्थिर असता, तेव्हा तो समोरचा व्यक्ती विचार करतो, यानं असं काय केलंय ज्यामुळे तो एवढा आनंदी आहे, आपल्या जीवनात एवढा स्थिर कसा झाला आहे आणि यानं असं काय केलंय ज्यामुळे आज तो एवढा यशस्वी आहे. जे लोक आजपर्यंत तुमच्यावर हसले, तुमची खिल्ली उडवली, तुम्हाला पावलोपावली कमी लेखत होते, तेच लोक आज विचार करतात, ही व्यक्ती आज इतकी शांत कशी झाली, ह्या व्यक्तीनं असं काय मिळवलंय ज्यामुळे आज हिच्यात एवढा फरक जाणवतोय.
तुमची प्रगती हाच त्यांना आरसा दाखवत असतो. म्हणून अशा व्यक्तींच्या नादाला लागून आपली एनर्जी वाया घालवण्यापेक्षा तीच एनर्जी आपण आपल्या आयुष्यात प्रगती करणाऱ्या कामाला दिली तर नक्कीच याचा फायदा आपणाला होणार आहे. नंबर सहा, स्पष्ट बोलणं खूप गरजेचं असतं. जर कोणी वारंवार मर्यादा ओलांडत असेल आणि त्याचा त्रास आपणाला होत असेल तर न घाबरता, कोणतेही दोषारोप न करता आपल्या भावनावर नियंत्रण ठेवून स्पष्टपणे बोलता आलं पाहिजे. हे खूप गरजेचं असतं. एखाद्याच्या वागण्यामुळे, बोलण्यामुळे आपणाला त्रास होत असेल तर अशा वेळी समोरच्याला स्पष्टपणे सांगायचं, तुझ्या अशा वागण्याचा, बोलण्याचा मला त्रास होतोय, हे तू वारंवार करत आहे ते बंद कर. हे जर पुन्हा झालं तर मग मी स्वतःसाठी वेगळा निर्णय घेईन. आणि समोरच्याला अशा पद्धतीने बोलायचं की त्याला ते भांडणाचं कारण नाही तर इशारा वाटला पाहिजे. नंबर सात, सूड नाही शांती निवडा. सूड घेतल्याने क्षणिक सुख मिळतं पण मनात विष साठतं. म्हणून कधीकधी आपल्या मानसिक शांतीसाठी समोरच्याला माफ करावं लागतं. समोरच्या व्यक्तीला माफ करणं म्हणजे त्या व्यक्तीसाठी नाही तर ते स्वतःच्या मनासाठी, स्वतःसाठी करायचं. यामुळे आपल्या मनावरचं ओझं कमी होतं, आपणालाच हलकं वाटतं. पण माफ करणं म्हणजे त्या व्यक्तीला परत संधी देणं नाही, पुन्हा त्या व्यक्तीनं आपल्या भावनाशी खेळायची परवानगी देणं नाही. तर माफी म्हणजे आपल्या डोक्यावरचं ओझं खाली ठेवणं होय. तर मैत्रिणींनो, आपल्याला त्रास देणाऱ्या व्यक्तींना धडा शिकवायचा असेल तर शांत राहा, ठाम राहा, स्वतःची किंमत ओळखा आणि गरज असेल तेव्हाच बोलून दाखवा. कारण स्वतःचा सन्मान करणाऱ्या व्यक्तीसोबत खेळणं कोणालाच सहजासहजी शक्य नसतं. मला आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये लिहा तुम्ही तुम्हाला त्रास देणाऱ्या व्यक्तींना कसा धडा शिकवणार आहात ते. धन्यवाद. भेट पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.